कृष्णहरी माऊली राम कृष्ण हरी वा काय गजर आहे नामाचा चला तर मग टीव्ही नाईन मराठी एकमेवाच्या वतीने आपल्या सर्व माऊलीचं विठू माऊली या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत आपण सर्वजण पंढरपूरला हो की नाही बर कुठे आलात माहूया आपण संगमनेर संगमनेर म्हणून आला लोकांपासून लोकप्रतिनिधी पर्यंत प्रगती प्रगतीपर्यंत गावापासून शहरापर्यंत टी व्ही नाईन मराठी एकमेव स्पष्ट निष्पक्ष एकमेव टी व्ही नाईन मराठी एकमेव तीन वर्षापासून आणि बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्राचं वातावरण विठ्ठलमय झालेलं आहे हे आभाळ हे जमीन हे प्राणी हे पक्षी सर्व काही विठ्ठल विठ्ठल करू लागले आणि आता आता ती आता ती तो क्षण आहे विठू माऊली भेटायची प्रत्येकाने विठू माऊली बघितल्यानंतर असं काही समाधान मिळत की जस अमृत पिलय अमृत पिल्यासारखं समाधान आपल्या माऊली सर्वांना मिळत असत कारण आपण वीस दिवसांचा प्रवास करून माऊलीच्या मागे येत असतो माऊलीना भेटायला येत असतो ज्या वेळेस आपण चालतो वारीत चालतो वारी म्हणजे फक्त चालणं नाही वारी म्हणजे महाराष्ट्राची संस्कृती आहे देवाचं जण आहे आणि देवापर्यंत पोहोचण्याचं साधन म्हणजे वारी अशा वारीतून आपण पायपीट करत पांडुरंगाच्या भेटीला चाललोय त्याची ओढ निर्माण होती आणि अजून पांडुरंगा विषयी आपला अजून विश्वास दाखवत असतो माऊली राम